गार पाणी असेल.
थंडी लागली.
एक मिनिट या.
या.
मित्रो, आज आदरणीय अजितदादा अनंतामध्ये विलीन झाले. मी दादांचा विलास झोडापे, मुळे विधानसभा क्षेत्रातील एक निष्ठावंत कार्यकर्ता, मागील 20-25 वर्षापासून दादाच्या सान्निध्यात होतो. 2024 नंतर दादा मुख्यमंत्री व्हावे अशी मी शपथ घेतली होती. जोवर दादा मुख्यमंत्री बनणार नाही तोवर मी माझ्या डोक्यावरची केस कमी करणार नाही असा माझा संकल्प होता. परंतु ते नियतीला मान्य नव्हतं आणि दादा मुख्यमंत्री होण्याच्या अगोदरच दादा आपल्यापासून निघून गेले. म्हणून दादासाठी वाढवलेले केस मी दादासाठी हे आता अर्पण करतो आहे. हे दादांच्या गावचे म्हणजे आपल्या काठेवाडीतले श्री राजेंद्र आपले कर्णे यांच्या या कारागिरांच्या हस्ते मी इथे नीरा करा या नदीच्या संगमावर सोनगाव ठिकाणी माझे हे केस दादांसाठी अर्पण करतो आहे. धन्यवाद. जमलं का राजेंद्र भाऊ? हा, चला. कुठे जाता? ए मला तलाव किती अरे बाबा, थंड पाणी आहे.
शांतीता.
हाँ, चलिए चालू.
हॅलो, कालपासून मोबाईल.